New love bird. Hi guys, कशा आहात सर्वजण? अर्थातच सर्वांनी मजेत असलं पाहिजे. तर चला मग, फायनली फिरायला जाण्यासाठी आम्ही रेडी झालेलो आहोत.
येस.
आता वाजलेले आहेत 6 आणि सचिनचं अजूनही काही आवरलं नाही. रोजचे दिवस चालूच आहेत.
पप्पा.
तर आहे ना, आम्ही पहाटे 4 वाजता उठलो होतो. सगळं झालेलं आहे का तर पिलूचं पण त्यांना करावं लागतं, त्याच्यामुळे थोडासा लेट झाला. चला मग, आजपासून 2-3 दिवस एकदम छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही एक्सायटेड असणार आहात, हे का नाही?
येस. Excited.
तर परीचा लुक असा आहे, माझा फुल लुक पण दाखवते. चलो, तर माझा फुल लुक असा आहे आणि असा ड्रेस का चूज केला मी घालण्यासाठी का तर आहे ना, आपण म्हणजे महाबळेश्वरमधून आम्ही जाणार आहोत, तर तिथं आहे ना व्हिडिओज खूप छान छान येतात. नेटचा प्रॉब्लेम असतो, पण होईल तसं शूट करण्याचा प्रयत्न करत असते मी. तर असा आहे फायनल लुक आणि मस्त असे कानातले पण घातले. तर कसं वाटतं आजचा लुक नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की पहा.
आणि
खूप इंटरेस्टिंग ब्लॉग असणार आहे आजचा पण.
मी आणलेलं गळ्यातलं घातलंय मम्माने.
हा, हे पण. चलत मग. आणि सगळ्यात वाईट कशाचं वाटतं तुम्हाला सांगते या.
राहिलं की वांदे.
या या. सगळ्यात वाईट वाटतं. बाबू, आज आम्ही तुला सोडून जाणार 2-3 दिवसासाठी. माझे बबला, shake hand, shake hand,
<laughs>
shake hand, shake hand.
Wow, good boy पिलू, गुड बॉय.
येड्यागत करू नको कोणाला. हा, नाही.
अयो.
नाही का, येड्यागत नाही ना करणार कोणाला, त्रास द्यायचा नाही कोणाला. त्याला आहे ना, आम्ही नसलो तर त्याला करमत नाही, खूप त्रास देतो तो.
रडतो.
आणि आहे ना, तो काय करतो माहितीये का, तिथं पायरीवरती जर बांधलेला असला ना, आम्ही ज्या रस्त्याने जातो त्या रस्त्याकडे त्याचे आम्ही येतोपर्यंत लक्ष असतं.
इथं फर्स्ट कसं.
हा, हे फर्स्ट हाईटने उभं राहिले, सेकंड अँड थर्ड. तर आहे ना, हे तिघं पण दादा कोंडके झालेले आहेत. का तर ट्रॅव्हलिंग म्हटलं ना तर एकदम रिलॅक्स वाटलं पाहिजे, नाही का नियश?
आई, चल पिलाला मी सेकंड करते बघ.
होय, मी सगळ्यांनी
पिला, second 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 second.
सामान बघा काही किती झाले आता. हे बघा, लांब जायचे त्याच्यामुळे पाण्याचे जार पण घेतला.
येस.
येस, चलो चलो चलो.
चलो. संकेत रावला पिला भुकतोय. हाय भुकला.
<laughs> तर आता लांबच्या प्रवासाला जायचे, त्यामुळे दर्शन घेतलं पाहिजे. देवपूजा वगैरे झालेली आहे. हा कर बंद.
हे महाकाल.
सुखरूप येऊ द्या महाकाल. यश गेट. लांबच्या प्रवासाला जाताना स्वामी आपल्या बरोबर पाहिजे. चला, स्वामी सुखरूप येऊ द्या. चलो चलो चला. आतो आतो. त्याचा कालवा चालू झाला.
ती म्हणते लका मला.
जाऊ का बाबू? जाऊ का आम्ही फिरायला? हा हा.
त्याला तुळशीला मी नेते बरं का, पण अंगावर नाही आला पाहिजे.
काय करायचं? आंटींचा लुक बघा, सचिन काकांचा लुक दाखव.
बघितलंच नाही की हिच्याकडे.
हा चला चला बसा. हे बघा आता हे पण निघाले ट्रिपला. <laughs> स्वरा घे त्याला गाडीत आता.
चल चल घाल स्वरा. स्वरा तुझा मित्र आहे. गाईज बघा, स्वराचा मित्र आलाय.
बघितलं का?
स्वराला भेटाय. डॉंगी डॉन.
काय पण हे
स्वराचा
नशीब आहे तुझं का युट्यूब वर दिसतोय तू.
स्वराचा प्रेम.
तू चिडवतोय का तिला?
डॉंगी.
दोघं लय एक्साइटेड आहे का नाही?
मग गेल्या गेल्या
हा.
कोकणात जायचंय फिरायला.
करून काल दे.
नाही आज नाही बीचला जायचं, उद्या जायचं उद्या.
काय बोलती मग?
मग गेलं लवकर गेलं तर जायचं मग.
अहो आंटी, आपण 6 वाजायच्या आधी पोचतो.
ते कुत्र्याला कडं उचलून घे एकदा, तो बसले गाडीपाशी.
4 स्वरा डबा बनवून किती झाला दापोलीला?
डॉगी
चढायच्या आधी.
पर्यंत
बाय.
हा, तिथं तिथं तिथेच डायरेक्ट.
I know that.
बिचारा बघत उभं राहिले.
हा.
स्वरा बघते बघते.
Bye.
इकडं बघा कसे झोपलेत दोन. <laughs> पहाटे उठल्यामुळे कंटाळा आलाय.
कोण?
यश आणि संकेत झोपले, परी पण पुढे झोपली.
मी झोपायला लागलोय.
कोण? <laughs> भाऊ पण का?
बडबड.
गर्दी पहा.
त्याच्यावर मजा असते असं. 7 का 7:30 लागते.
शनिवार रविवार म्हणून आज भरपूर गर्दी आहे रोडला.
गेल्यावर.
तर आता ऍक्सिडेंट झालेत. चला आता काही मदत लागते का बघूयात. बस बस चला.
मोबाईल कुठे आहे माझा?
आहे आहे चला. मुस्काडाला हा नाही पाहिजे धरून एकदा.
मला तर पायच थरथर कापायला लागले. यश अलीकडे ये. इकडे उभा राहा.
हा दगड ना, हा फक्त आपल्याला बाहेर घेऊ, तर ते वर चढली. नाही जा तू आज कोणताच त्रास नको.
नाही लागलं, गाडीच वर चढली त्यांची.
हळू हळू घे. Right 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 right. थांब थांब थांब. हो, धक्का दे जरा. धक्का मारा, धक्का मारा. चल चल चल. राईट बस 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 बस, चल चल चल. राईट.
प्रवास करताना लोकांना गडबड खूप असते, कधी जाईल. आणि हा ट्रक होता त्याच्या शेजारी, मग कसं काय झालं माहित नाही, पण समोरच गाडी आहे ना अशी रोडच्या वरतीच चढली एकदमच जबर. पाय थरथर कापायला लागलेत बघून.
भीती वाटते ना.
<laughs> भीती वाटते. आणि आज आहे ना सॅटर्डे संडे असल्यामुळे आहे ना रोडला भरपूर गर्दी आहे.
आई, काय झालं ग?
ट्रॅफिक पाहू शकताय पाठीमागे, भरपूर गर्दी ह्या साईडला पण.
मोठी गाड्या लागतात, कॉर्नर मारायला जागा जास्त लागते ना याला.
ह्या भाऊंचा ट्रक होता, यांची काही चुकी नाहीये. गाडी ट्रॅफिक पहा.
आता बघा त्यांनी मागं कशी गाठली गाडी भेटली.
हे दुसरे, ह्या गाडीच्या मागं कधी हे करायचं नसतं का, ती लोडची गाडी असती.
हा, तिथं मला
ह्या गाडीच्या मागं पण थांबायचं नसतं ना, लोडची गाडी असते त्या. गर्दी पहा रोडला गाईच भरपूर, आणि माणसांना गडबड तर भरपूर आहे ग. किती ताणून किती नाही गाडी आज झाले. कुणाच्या आधी मी पोचतोय. ये बाबा ये ये ये. <laughs>
युट्यूबला टाकतात काय ग, बस लय बघतात.
न्यू लव बर्ड्स आहेत.
कापड घे मग काय होतं?
<laughs> लव बर्ड्स आहेत हे बघा, न्यू लव बर्ड.
10 मिनिटं लागतील. 10 मिनिटं लागतील नंतर ना.
हा मग काय, नाश्ता करण्यासाठी थांबले. थांबायचं का मग जायचं?
10 मिनिटं नाही.
जिगरी दोस्त. <laughs> आणि काय
थांबायचं का 10 मिनिटं?
थांबूया ना. त्यांचे अजून बटाटे शिजते ते.
तेच की मग तेवढंच राहिले फक्त.
बरं बरं, नाश्ता करण्यासाठी थांबलोय आपण. कुठे आता? वाईमध्ये ना? वाईमध्ये एक गाडा आहे तिथं थांबलेलो आहे. काय झालं ज्या पॉइंटला?
पुसेगाव मध्ये, पुसेगाव, पुसेगाव.
हा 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 हा, कुसगाव आहे, कुसगाव ते सोडलंय त्याच्यावरच कुसगाव आहे, तिथं थांबलेलो आहे.
कुसगाव कुसगाव.
कारण काय झालं, आम्ही ज्या पॉइंटला थांबतो ना नाश्त्याला, तर त्या हॉटेलमध्ये काही, हा बाय बाय, ह्यांना स्कूटी भेटली.
बाय बाय मम्मी, आम्ही बाय बाय गाडी म्हणतो आम्ही.
तर तिथं आहे ना, म्हणजे काही झालेलंच नव्हतं, बनवलेलं नव्हतं, त्याच्यामुळे पुढं आलो आलो आलो, सगळे पॉइंट चुकले. तर म्हटलं आता इथं नाश्ता करावा. ते गरम गरम बनवायचे चालले हे का नाही परी? ताजे ताजे वडापाव बनवायचे चालले फटाक फटाक. करवंद नाही चालली हो का झाड करवंदच हे लागल. उशीर झाल्यामुळे बघा आता आमचेच व्यक्ती मदत करू लागाय आलेत सगळे. तू तळायचं काम करतो ना?
काय हो?
चला हेल्प करूया, आपणच खाऊया. होय आहे का नाही?
मग काय, चला आपण
भाऊ गेलेत बटाटे सोलू
तुमचा
करूया
लागायला.
मालाचा माल आला का? मग फोन कशाला करणार मग आम्ही?
पहिलाच एक्सपिरियन्स असा असेल. <laughs> स्वतः स्वतः बनवून खायचं ट्रिपला गेल्यावरती. हा मग काय तर. <laughs>
मग आणलाच नाही.
पण कुठे?
वडापाव आली गरम गरम. मारा ताव आता. हिचा बघा जीव कसं चाललाय, स्नॅप काढायसाठी चाललंय.
तू राहू दे.
झाल्यानंतर
वडापाव एक नंबर होता बरं का, मस्त आहे ना, खरंच छान होता.
कोकणी वडापाव आहे तिथं.
तर हे आहे ना पसरणी कुसगाव पशे यांचा असा गाडा आहे, स्टॉल. वडापाव छान भेटतो इथं. आले कधी तर नक्की भेट द्या.
इथं रिवर्स
झोपा चालले झोपा.
आम्ही दोघं फक्त जागा आहे.
ताईंची
काय विकास त्या गावांचा होणार असं?
उलट्या चालू झाल्या इकडं. एक दोन,
मी नाही गायची हो.
हे तिसरं शीट. ह्यानी सुरुवात केली, ह्याला काही काम नाही. हे
संकेत पहिला आणि ती दुसरी.
एकमेकाचं बघून. आणि घाट सेक्शन असलं ना की उलट्यांचा त्रास होतोच होतो, त्याला काहीच करू शकत नाही आपण. तरी परीला आहे ना गोळीमुळे नव्हती झाली, ताईंनी पण गोळी खाल्ली होती, पण संकेतचं पाहिलं की तिघांचं काम चालू झालं सरसकट. आणि ह्यांनी रोडला गाडी थांबवाय जागा नव्हती, तर आहे ना कमीत कमी अर्धा किलोमीटर गाडी घेऊन आले असतील पुढे. आम्ही तिथून चालत आलोय तिघं. हा हा हा, अर्धा किलोमीटर कंप्लीट, अर्धा किलोमीटर गाडी पुढे आणली ताई, मी आणि संकेत चालत आलो इतक्या लांबून उन्हाचं. भाऊंना पण त्रास होते. अरे अरे, बेकार अवस्था. तिथं बसलेत भाऊ. या संकेतला खरंच काही काम नाही संकेतला. आणि घाट सेक्शन असलं ना त्रास होतोच.
सेंट दे ना.
संकेतमुळे सगळ्यांना उलट्या झाल्यात.
अरे.
आपण तिघी एकाच खाऊ.
तर आता पोलादपूरच्या जवळजवळ आलेलो आहोत आम्ही. तर करवंद खाण्यासाठी थांबलोय आणि व्ह्यू पण खूप छान आहे. म्हटलं थांबून तुम्हाला दाखवा व्ह्यू.
आंबट आहे.
आणि मस्त अशी करवंद, पण ह्याच्यासारखी नाही आहेत, गणपतीपुळेसारखी.
हा. हा ना मम्मा.
व्ह्यू पहा किती छान आहे. संपूर्ण डोंगर आहे पण धुक्यांमुळे आहे ना एकदम सफेद सफेद दिसत आहे. खूप छान व्ह्यू आहे, खूप म्हणजे खूप मस्त. आणि कॅमेऱ्यामध्ये आहे ना तुमच्या लक्षात पण येत नसेल एवढं मस्त व्ह्यू आहे.
आता किती वाजले?
डोंगर तर दिसतच नाहीयेत.
हा, काय लागत नाही, शांतपणा करते.
ट्रिपला आले तरी भांडणं चालू आहेत. फुगे <laughs> मस्त असा व्ह्यू.
मी ऐकतोय.
अवतार कसलं झालंय, ताईंना लय त्रास झाला उलट्यांचा, त्यामुळे न जेवायला कुठंच न थांबता डायरेक्ट हॉटेलवरती चालू आहे.
माझ्यापेक्षा जास्त आणली ना.
ह्यावेळेस परीला नाही झालं ना. आत्ता वाजले तर 2:30. चला मग आता इथे जेवण करणार आहे आम्ही, घरून आणलेलं पण. <laughs> तर आजचा व्हिडिओ आहे ना मी इथंच थांबवते. तुम्ही फोटो लास्टपर्यंत पहा, काही फोटोशूट आजच्या दिवसाचं केलेलं आहे ते तुमच्याबरोबर शेअर करते. आणि पुढील काही 4-5 दिवसांचे व्हिडिओज पण खूप छान छान येऊन जाणार आहेत, कारण आहे ना नेटवर्क इश्यू असल्यामुळे आणि एन्जॉय करायला गेल्यामुळे आहे ना थोडंसं व्हिडिओ बनवण्यात माझ्याकडून हलगजरीपणा झालेला आहे. का तर रेस्ट करायची होती मला, खूप व्हिडिओजमुळे दगदग होत असते, त्याच्यामुळे आहे ना फक्त आराम करण्यासाठी मी गेलेले होते 2 दिवसांसाठी. तरीही शूट वगैरे केलं, फक्त एडिटिंग करायला मला शक्य नाही झालं, त्यासाठी मी तुमची माफी मागते. आणि इथून पुढे 2-4 दिवस नक्की ट्रॅव्हलिंगचे व्हिडिओ रोजचे रोज येत जातील. I hope तुम्हाला हा व्हिडिओ पण आवडलेला असणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीनच आलेला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला मग भेटूयात आपण अशाच नवनवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत बाय.